नाशिक जिल्ह्यामधील जे निमा नावाची नाशिक इंडस्ट्रियल मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन आहे, त्यांनी माननीय ऊर्जा मंत्री आणि मुख्यमंत्र्यांना एक निवेदन दिलेलं आहे. आज आपल्या राज्यामधील विजेची जी परिस्थिती आहे, ती विजेची परिस्थिती अशी आहे की आपली वीज ही देशात सगळ्यात महागडी वीज म्हणून आज आपण पाहतोय. देशातला सगळ्यात जास्त विजेचा दर जर कोणता असेल तर तो महाराष्ट्रामध्ये आहे. आणि हे एका बाजूला होत असताना दुसऱ्या बाजूला केंद्र शासनाचे ऊर्जा मंत्री RK Singh यांनी जे क्रमवारी लावली, त्या क्रमवारीमध्ये महावितरण सारखी आपली कंपनी 48व्या क्रमांकाला गेलेली आहे. म्हणजे सेवा आणि सुविधामध्ये पण पुढं नाही आणि दरामध्ये मात्र पुढं आहे. आणि मला असं वाटतं की ही गोष्ट निदर्शनास आल्यानंतर या बजेटमध्ये आपण पाहिलं असेल की विजेचे दर कमी करण्याच्या बाबतीत शासनाने भूमिका घेतली आहे. माझी शासनाला एवढीच विनंती आहे का उद्योगांना चालना देत असताना त्यांना मुबलक वीज मिळाली पाहिजे आणि ती सुद्धा इतर राज्यांच्या तुलनेमध्ये स्वस्त असली पाहिजे, पूर्ण दाबाची असली पाहिजे, अशा पद्धतीची मागणी मला या निमित्ताने करायची आहे. महावितरण सारख्या किंवा अशा तत्सम सरकारी कंपन्यांसाठी लघु उद्योगांना किंवा मध्यम उद्योगांना अडचणीत येणार नाही अशा पद्धतीची भूमिका सरकारने घेतली.